प्रेक्षक मित्रांनो, दररोज फक्त एक गोळी घेतल्याने शरीरातील सर्व नसा मोकळ्या होतील. गोळी म्हणजे कॅप्सूल किंवा टॅबलेट असते आणि ती कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता. इथे कुठल्या कंपनीची जाहिरात केली जात नाहीये, पण ज्यामुळे दबलेल्या नसा मोकळ्या होण्यास मदत होईल. तसंच या गोळीने नसा मोकळ्या करण्यासोबतच बाकीचे कोणकोणते फायदे आहेत, तर शरीरात ज्या नसा दुखत असतील ते दुखणे कमी करते, हातापायात येणाऱ्या मुंग्या कमी करते, त्याचबरोबर हातापायात होणारी जळजळसुद्धा कमी व्हायला मदत होते. पायात येणारे गोळे बंद होतात. एखादी व्यक्ती झोपली असेल आणि झोपेतच पायाला गोळे येतात, त्यावेळी होणाऱ्या वेदना ह्या अगदी असह्य असतात. तर प्रेक्षक मित्रांनो, त्या त्रासापासून तुम्ही मुक्त व्हाल. मान दुखणे, पाठ दुखणेसुद्धा कमी होईल. रक्त कमी होण्याची समस्या आजकाल फार वाढली आहे, तर ह्या गोळीमुळे ती समस्यासुद्धा कमी होण्यास मदत होईल आणि रक्त वाढायला लागेल. थकवा, अशक्तपणा कमी होऊन शरीरात नवीन ऊर्जा आल्यासारखं वाटेल आणि तुमचा स्टेमिना वाढण्यास मदत होईल. वारंवार येणारा थकवा, बेचैनी, कुठलेही काम करण्यात मन लागत नसेल तर या गोळीमुळे तुम्हाला ताजेतवाने, ऊर्जावान आणि उत्साही वाटायला लागेल. या गोळीत असणारे विटामिन जर का तुमच्या शरीरात कमी असतील तर तुम्हाला थकवा जाणवायला लागेल, मन अस्वस्थ राहील आणि विटॅमिन्सच्या कमीमुळे मेंदूचे चांगले कार्य करणं बंद होईल. मेंदूला चालना देण्यासाठी ही गोळी अत्यंत गरजेची आहे. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती कमी व्हायला लागते, तसेच विचारांची गुंतागुंत वाढते. तर अशा समस्या होत असतील तर समजावे की तुमच्या शरीरात काही घटक कमी झाले आहेत. आता तुम्ही म्हणाल, नुकताच वेळ वाया घालवत आहात, कोणती गोळी आहे त्याचे नाव तर अजून सांगितले नाही. तर प्रेक्षक मित्रांनो, त्या गोळीविषयी संपूर्ण माहिती घेणेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तर चला जाणून घेऊ नेमकी ती गोळी आहे तरी कोणती. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. तर प्रेक्षक मित्रांनो, ती गोळी म्हणजे टू बी ट्वेल्व. म्हणजेच आजकाल बी ट्वेल्वबद्दल तर बऱ्याच जणांना माहीत आहे, कारण वारंवार त्या गोष्टीबद्दल डॉक्टरही आपल्याला बोलून दाखवत असतात. पण टू बी ट्वेल्व ह्या गोळीत असे काय आहे, तर यात दोन प्रकारच्या विटॅमिन्सचे मिश्रण आहे. तर एक आहे मिथाईल कोबलमिन, या सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे ॲडिनोसाय कोबलमिन, हा देखील अतिमहत्त्वाचा घटक आहे. हे दोन घटक असल्यामुळे ते एकमेकाला पूरक सहकार्य करणारी प्रक्रिया शरीरात तयार करतात, त्यामुळे याचा शरीरावर अतिशय चांगला परिणाम होतो. आणि ज्या ज्या व्यक्तींना विशेषतः शाकाहारी लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आपल्याला जास्त करून दिसून येते, तर ही कमतरता कमी करण्यासाठी सुद्धा ही गोळी अत्यंत प्रभावशाली मानली जाते. याच्यातील जे दोन घटक आहेत, जे दोन बी ट्वेल्वचे प्रकार आहेत, मिथाईल कोबलामिन आणि ॲडनोसायकोबलामिन, या दोन्हींचा मिळून चांगला परिणाम शरीरावर होतो. याची मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीची गोळी तुम्ही घेऊ शकता, मग ती टॅबलेट स्वरूपात असेल किंवा कॅप्सूल स्वरूपात असेल. अंदाजे पंधरा गोळ्यांचे स्ट्रीप असते आणि एक स्ट्रीप तुम्हाला अडीचशे ते तीनशेच्या किमतीत मिळू शकते. दररोज फक्त एक गोळी घ्या. आता ही गोळी किती दिवस घ्यायची, तर ही नियमित एक महिनाभर घ्या. नंतर तुम्हाला एकदा फरक पडला, तुमच्या शरीरातील नसा चांगल्या मोकळ्या झाल्या, तुम्हाला होणारे त्रास कमी वाटू लागले की त्यानंतर एका दिवसाआड ही गोळी घेऊ शकता आणि हळूहळू दोन दिवसाआड, आठवड्यातून दोनदा अशी कमी करायची आहे. पण शाकाहारी लोकांना मात्र हा डोस अधूनमधून घेणं अत्यंत आवश्यक असतं, कारण नॉनव्हेज म्हणजेच मांसाहारात बी ट्वेल्वचे प्रमाण उत्तम प्रमाणात आढळते. म्हणून मांसाहारी लोकांना बहुतेक प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भासत नाही. किंवा आपण नेहमी म्हणतो की आपल्याकडे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांच्या शरीरात जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन डीची कमतरता असते. तसेच प्रोटीन्स, प्रथिनांचे प्रमाणसुद्धा आपल्याकडे खूप कमी आढळते. आणि तिसरं म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वसुद्धा कमी असते. म्हणून अधूनमधून त्याची तपासणी केली पाहिजे आणि तपासणी करून ही गोळी घेतली पाहिजे. आता ह्या गोळीत दुसरे पण घटक आहेत, फक्त हे दोनच घटक नाही, तर त्यात आहे vitamin B one, vitamin B twelve आणि व्हिटॅमिन बी सिक्स. आणि या सगळ्यात महत्त्वाचं याच्यात आहे फोलिक ॲसिड, आणि हेच फोलिक ॲसिड रक्त वाढवण्यासाठी खूप जास्त मदत करतं. शरीरात जर का रक्ताची कमतरता असेल तर फोलिक ॲसिड हे रक्तक्षय किंवा एनेमियाच्या समस्येला खूप प्रमाणात कमी करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे घटक असल्यामुळे ज्या नर्व आहेत, मेंदूकडून येणाऱ्या सगळ्या शरीरात पसरणाऱ्या ज्या नसा आहेत त्या नसांना चांगल्या प्रकारे मोकळं करायला ही गोळी मदतरूप ठरते. तसेच याचा दुसरा फायदा आहे, सायटिकासारखा आजार असेल, म्हणजे पाठीमागे कंबर एका बाजूला दुखत असेल आणि पाठीमागून पायाच्या पूर्ण भाग टाचेपर्यंत दुखत असेल तर त्याला आपण सायटिका म्हणतो. सायटिका ही मोठी एक नस असते, त्याच नसेतील हा दोष असतो. तिच्यातील बारीक नसा दबल्या किंवा मणक्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला तशा प्रकारचा हा जो त्रास असतो हा सुद्धा कमी व्हायला मदत होते. तसेच नसांना मजबूत करायचं कामसुद्धा होतं. आणि ज्या पेशी मग त्या नर्व पेशी असतील किंवा शरीरातील बाकीच्या पेशी असतील, त्यांच्यामध्ये एक मायटोकार्डिया हा जो एक महत्त्वाचा भाग असतो त्याला चांगल्या प्रकारे आधार देतो आणि पेशींना तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्यास मदत करते. तसेच पचनसंस्था सुधारते. आपण जो आहार घेतो त्याचे चांगल्या प्रकारे शोषण केले जाते आणि रक्तातील लाल पेशी देखील वाढण्यास मदत होते. याच लाल पेशी संपूर्ण शरीरात ऑक्सिजन पोचवण्याचे काम करतात. परिणामी मेंदूला चांगल्या प्रकारे ऑक्सिजनचा पुरवठा होऊन मेंदूचे कार्य करण्याची क्षमता वाढते. शरीरात असणारी कमजोरी, थकवा कमी होतो. हृदयासाठी देखील हे विटॅमिन अत्यंत उपयोगी आहे. त्याचबरोबर मेटाबॉलिझम म्हणजेच पचन चांगले वाढते आणि शरीरातील चरबी कमी होऊन वजन नियंत्रित राहतं. फॅट्सचे आणि प्रोटीन्सचे जी चरबी असते आणि प्रथिने यांचेसुद्धा पचन व्हायला चांगलाच फायदा होतो. समजा कोणाची साखर वाढली आहे किंवा डायबिटीज पेशंट असेल, त्याच्या शरीरातील नसांवर परिणाम होऊन त्या सुन्न पडायला लागतात, हातापायाला मुंग्या यायला लागतात, हातापायाचे दुखणे सुरू होते आणि पायाकडे हाताकडे कमजोरी यायला लागते. या सर्व समस्यांवर नियंत्रण व्हायला सुरुवात होते ह्या गोळीमुळे. तसेच डोळ्यासारख्या नाजूक अवयवांच्या पाठीमागचा जो भाग असतो त्याला रेटनसुद्धा म्हणतात, ज्यामुळे आपल्याला दिसते. ज्यांना रक्तदाब जास्त आहे किंवा साखर जास्त वाढलेली असते त्याला डायबेटिक रेटनपॅथी किंवा हायपरटेन्स रेटन होत असतं. तर हे अडवण्याचं कामसुद्धा विटॅमिन करत असते. आता प्रश्न येतो की हे कोण कोण घेऊ शकतं? तर ही गोळी सगळेजण घेऊ शकतात, म्हणजे स्त्री, पुरुष, वृद्ध कोणीही ही गोळी घेऊ शकतं. फक्त लहान मुलांना देऊ नका. आठ ते दहा वर्षाखालील मुलांना ही गोळी देणे वर्ज्य आहे. तसेच या गोळीचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही, म्हणून घाबरायचीही काही गरज नाही. बऱ्याच जणांना विचार येईल की जर ही गोळी रोज घेतली तर ह्या गोळीचा जर का ओव्हरडोस झाला तर काय करायचे? तर बघा, अजिबात ह्या गोळीचा ओव्हरडोस होत नाही, कारण ओव्हरडोस त्याच गोळींचा होतो ज्यांच्यात फॅट सोलेबल विटॅमिन असतात, जे चरबीत विरघळणारे असतात, त्यांचा ओव्हरडोस होतो. ही गोळी म्हणजे वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे, म्हणजे हे सहज पाण्यात विरघळते, म्हणून जरी जास्त झाली तरी ती लघवीद्वारे निघून जाते. पण तेवढं होणारच नाही, कारण ही गोळी शरीरातील विटॅमिन्सची भरपाई करते, ओव्हरडोस होऊ देत नाही. तर ह्या गोळ्या नियमित एक महिना घेतल्या पाहिजे आणि त्रास कमी झाला तर डोस कमी केला पाहिजे. यासोबतच कोणते पथ्य पाळायचे आहे? तंबाखू, बीडी, सिगारेट, गुटखा म्हणजेच तंबाखूचा कुठलाही पदार्थ तसेच अतिमद्यपानसुद्धा बंद केले पाहिजे.
तसंच वजन नियंत्रणात ठेवले पाहिजे. त्याचबरोबर नियमित व्यायाम केला पाहिजे. व्यायाम करणं गरजेचं आहे, कारण ह्या जीवनसत्वाला जोडून तुमच्या शरीराच्या हालचाली झाल्या तर शरीरातील नसा लवकर मोकळं व्हायला मदत होते. आणि याबरोबरच आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे, म्हणजेच पालेभाज्या, फळे यासारखा फ्रेश आणि सात्विक आहाराचा समावेश आपल्या जेवणात करायचा आहे. तसेच मोड आलेली कडधान्य, त्याच पद्धतीने आंबवलेले पदार्थ म्हणजे इडली, ढोकळा यांचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. या पद्धतीने जर का काळजी घेतली आणि अधूनमधून शरीराच्या चाचण्या म्हणजे चेकअप केले पाहिजे. तर प्रेक्षक मित्रांनो, रक्ताच्या नेमक्या कोणत्या चाचण्या करायला हव्यात? तर पहिलं म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे चेकअप करायला हवं. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन डीचे चेकअप करायला हवं की त्यांचे प्रमाण किती आहे. त्याचबरोबर प्रोटीनसुद्धा तपासून घेणे तेवढेच गरजेचे आहे. हे तीन घटक जर शरीरात मुबलक प्रमाणात असतील तर तुमची प्रकृती एकदम चांगली, ताजीतवानी, निरोगी राहून दीर्घायू व्हायला कोणीच अडवू शकणार नाही. म्हणून ही गोळी दररोज एक घ्यावी असे आपल्याला डॉक्टर जावळे सर आवर्जून सांगतात. ते म्हणतात, ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी तर ही गोळी घ्यावीच, पण ज्यांना त्रास नसेल त्यांनीसुद्धा ही गोळी घेतली तर काहीच हरकत नाही. ही गोळी घेतल्याने जर का तुम्हाला उत्साही वाटत असेल, मेंदू चांगलं कार्य करत असेल, शरीरात तरतरी वाटत असेल तर ही गोळी घ्यायला काही हरकत नाही किंवा कुठलीही अडचण नाही. तर प्रेक्षक मित्रांनो, व्हिटॅमिन टू बी ट्वेल्व ही गोळी नियमितपणे गरज पडेल तेव्हा गरज असेल त्यांनी तेवढे दिवस डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे घ्यावी आणि निरोगी राहून आनंदी जीवन जगत दीर्घायू व्हावं. प्रेक्षक मित्रांनो, जर का तुम्हाला या गोळीविषयी काही अडचण वाटत असेल किंवा काही मनात शंका असेल तर तुम्ही ही गोळी तुमच्या फॅमिली डॉक्टरांना विचारून नंतरच घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या गोळीची कोणाकोणाला गरज आहे ते सुद्धा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.